नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे घोरपडे आणि शशिकलाने रायाला आता शंतनूच्या नजरेतनं पाडण्यासाठी खूप दारू पाजलेली असते. संध्याकाळी राया मिस फायरच्या घरी आलेला असतो, तेव्हा लगेच आता शंतनू मात्र खूपच भडकतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हे बघ दादा, तुझा काहीतरी गैरसमज होतो. तेव्हा लगेच शंतनू म्हणू लागतो, नाही माझा गैरसमज नाही, खरं आहे, हाच राया माझ्या जीवावरती उठला होता. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शंतनू अरे खरंच आमचा राया असं नाही आहे रे, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, कदाचित चुकून झालं असेल त्याच्याकडनं, तो मुद्दामून कुणालाही त्रास देत नाही. तेव्हा लगेच मंजिरी आपल्या दादाला समजावू लागते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, नाही शंतनू, हाच तो राया आहे जो तुझ्या जीवावरती उठलाय आणि यानेच तुला गाडीखाली ढकललं ना, सांग या मंजिरीला सांग, तिला हे खोटं वाटतंय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही दादा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, हे बघ हे खरं नाहीये, राया तू सांग ना, दादाला पटवून देणार आहे. राया मात्र खूपच दारू प्यालेला असतो, त्यामुळे त्याला काय बोलावं काही सुचत नसतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो हो मिस फायर, मी सांगतो मी सांगतो असे म्हणून आता डुलत डुलत राया दादासमोर येतो. त्याच वेळेस आता लगेच शंतनू दादा ओरडतच मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी अगं त्याच्याच गुन्ह्याची कबुली त्यालाच काय द्यायला सांगतेस तू, आणि मुळात म्हणजे तू त्याला विचारतेस का? मी एवढं तुला सांगतोय, तुझा माझ्या शब्दावरती विश्वास नाही आहे का मंजिरी? का तुझा जास्त विश्वास या रायावरती बसायला लागलाय आता? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, बसणारच, कारण तुझी बहीण साखरपुडा करत होती शंतनू, तुला माहिती? अरे मी तिला एवढं सांगितलं की तुझ्या दादाची तब्येत खूप बिघडलेली, तो हॉस्पिटलमध्ये, पण तरी तुझ्या या लाडक्या बहिणीने माझं काय ऐकलं नाही, तरीही तिचा साखरपुडा तिने केला. बघ तुझी ही लाडकी बहीण, अरे तुझ्या जीवावरती उठणाऱ्या या गावगुंडाशी तुझी लाडकी बहीण साखरपुडा करून आता लग्न करणार आहे. आता मात्र शंतनूला धक्काच बसतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, शशिकला उगाच माझ्या रायाला गावगुंड बोलायचं नाही, आता जर तोंडातनं एक शब्द बी काढला ना तर माझ्याशी गाठी लक्षात ठेव शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊ बाई, उगाच माझं तोंड बंद करू नका, मी जे बोलते ना ते अगदी योग्य आहे, तेच खरं आहे शंतनू. तेव्हा लगेच आता शंतनू मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी मी जे ऐकतोय ते खरं आहे, तू साखरपुडा करत होती. तेव्हा मंजिरी मात्र आपल्या दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस शंतनू म्हणू लागतो, आणि ते पण या गुंडाशी. मंजिरी तू एवढा मोठा निर्णय घेतलाच कसा मला न विचारता? अगं तुझा दादा अजून जिवंत हे विसरलीस का मंजिरी तू? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही दादा. तेव्हा लगेच शंतनू म्हणू लागतो, मग मंजिरी खरं खरं सांग, तू या गावगुंडाशी साखरपुडा करत होती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो दादा, माझा रायाबरोबर साखरपुडा होता. तेव्हा लगेच शंतनू लागतो, पण मंजिरी तू स्वतःचे निर्णय परस्पर घ्यायला कधीपासून शिकली मंजिरी? अगं तुझा दादा तुझ्या आयुष्यात आहे हे विसरलीस का तू? तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही दादा माझं ऐकून घे. त्याच वेळेस आता शंतनू लगेच नानाजीजीकडे बघू लागतो आणि लागतो, म्हणजे नानाजीजी तुम्ही हा निर्णय घेतलाय तर तुम्ही विसरलात का? मी मंजिरीला या घरात सोडून गेलो होतो तेव्हा आपलं काय ठरलं होतं, विसरलात का तुम्ही? तेव्हा लगेच आता शंतनू पाठीमागचे काही क्षण इथे सगळ्यांना सांगू लागतो. आता ते सगळं दृश्य इथे दाखवलं जातं जेव्हा मंजिरीवरती लोकांनी हल्ला केलेला असतो, तिनेच नवऱ्याला गिळलं, पहिल्याच दिवशी नवरा गेला म्हणून लोक तिला मारत असतात. त्याच वेळेस शंतनू दादाने प्रत्येक माणसाला मारलेलं असतं. तेव्हा मंजिरी त्याला थांबवते आणि मला लागतं, दादा नको करू हे सगळं, थांबव हे सगळं. तेव्हा लगेच शंतनू लागतो, नाही मंजिरी, माझ्या बहिणीवरती असा आळ घेतलेला मी खपवून घेणार नाही आणि मुळात म्हणजे या लोकांना ना संपवायला पाहिजे, आत्ताच इथे यांना जागीच ठेचायला पाहिजे आणि त्यांना मी ठेचणार, म्हणजे ते तुझ्याबद्दल असं काही बोलणार नाही. आणि मंजिरी अगं तुझ्यावरती आज ही वेळ आली पण हा दादा तुझी साथ कधीही सोडणार नाही. एका जंगलात एखादा हरिण नाही राहत का, त्या हरणामागे जंगलातली कुत्री लागतात, तशी ही माणसं तुझ्या मागे लागलीत मंजिरी, त्यामुळे मला थांबू नको मंजिरी. आज या माणसांना मी सोडणार नाही, त्यांना धडा शिकवणार आणि त्यांना त्यांची लायकी दाखवणार. तेव्हा मंजिरी लागते, नाही दादा थांबव हे सगळं. तेव्हा लगेच शंतनू लागतो, मंजिरी मला तुला फक्त सुखात बघायचंय आणि त्यासाठी हा दादा तुझा काहीही करू शकतो. त्यामुळे मंजिरी आता एक क्षणही तू या घरात थांबायचं नाही, म्हणजे तुला तुला या लोकांचे टोमणे ऐकायची गरज नाही. त्यामुळे मंजिरी तुझा हा दादा आयुष्यभर तुला पोसायला तयार आहे, चल मंजिरी. असे म्हणून आता शंतनू मंजिरीला घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस नानाजीजी त्याला अडवतात आणि मला लागतं, शंतनू ऐक, हे बघ आमचा मुलगा तर आम्हाला सोडून गेला रे, पण मंजिरीला तरी आमच्याजवळ राहू दे. हे बघ शंतनू ऐक माझं, आम्ही हात जोडतो तुझ्यासमोर. असे म्हणत नानाजीजी शंतनूसमोर हात जोडत असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शंतनू तुला तुझी बहीण फक्त सुखात बघायची ना, आनंदात बघायची ना, मग आम्ही तिला या घरात खूप आनंदात ठेवू, सुखात ठेवू. ती या घरात आमची सून नाही तर आमची मुलगी बनून राहील. आता लगेच शंतनू नानाजीजीकडे बघू लागतो. त्याच वेळी जीजी लगेच मंजिरीजवळ येतात आणि म्हणू लागतात, शंतनू तुला खोटं वाटत असेल ना तर मी तुला आज एक वचन देते. असे म्हणत आता जीजी लगेच मंजिरीच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि म्हणू लागतात, शंतनू मी मंजिरीच्या डोक्यावरती हात ठेवून तुला वचन देते, या घरात मंजिरी आजपासून सून नाही तर मुलगी म्हणून राहील. आम्ही तिला प्रत्येक आनंद सुख देऊ, तिला हवं तसंच होईल. त्यामुळे शंतनू अरे आमचा मुलगा आम्हाला सोडून गेलाय, प्लीज आमच्या मुलीला तरी आमच्यापासून दूर नको करू रे, राहू दे तिला इकडं. शशिकलाला मात्र हे सगळं होत असताना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागतो, ठीक आहे नाना जीजी तुम्ही म्हणतायत एवढं तर मी मंजिरीला तुमच्या घरात राहू द्यायला तयार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा समद्यांनी, अजूनही मंजिरीचा भाऊ जिवंत आहे. मंजिरी तुला कधीही काही अडचण आली तर या दादाला आवाज दे, तुझा हा शंतनू दादा अर्ध्या रात्री तुझ्या मदतीला धावून येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा नानाजीजी, मी मंजिरीला जरी इथे सोडत असलो आणि तुम्ही जरी आईबाप होत असला ना तिचे, तरी तिच्या बाबतीतले सगळे मोठे निर्णय मीच घेणार, एवढं लक्षात ठेवा. असे म्हणून आता लगेच शंतनू दादा मंजिरीला तिकडे सोडून निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागतो, विसरलात का मग हे सगळं नानाजीजी तुम्ही? आपलं काय ठरलं होतं? मंजिरीच्या आयुष्याच्या बाबतीत जे काही निर्णय असतील ते मी घेणार होतो, मग परस्पर निर्णय घेणारे तुम्ही कोण सांगा ना. तेव्हा मंजिरी लागते, दादा हे बघ, तू जीजी आणि नानाला काही बोलू नको, यात त्यांची काहीच चूक नाही. अरे खरं तर जीजी इथे नव्हतीच. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, म्हणजे मंजिरी हा निर्णय तुझा आहे, तू या गाव गुंडाशी लग्न करायला निघाली. तेव्हा मंजिरी लागते, हो दादा, माझं रायावरती प्रेम आहे आणि मी त्याच्याशी लग्न करणार आहे. असे म्हणत मंजिरी आता रायाजवळ येते आणि लगेच रायाचा हात हातात घेते. आता मात्र शंतनूला खूपच राग येतो. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी तू हे जे काय वागते ते अगदी चुकीचं आहे आणि तुझ्या आयुष्याचा एवढा मोठा निर्णय तो पण चुकीचा घेतलाय तू, ते मी होऊ देणार नाही मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, दादा तुझा खरंच गैरसमज झालाय, राया खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि तो माझ्यावरती प्रेम करतोय. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, मंजिरी असे म्हणतच आता शंतनू लगेच मंजिरीवरती हात उगारणार. त्याच वेळेस आता मात्र रायासमोर येतो आणि पटकन शंतनू दादाचा हात पकडतो. आता मात्र रागानेच भडकलेला शंतनू रायाकडे बघत असतो. रायाला मात्र दारूमुळे काही सुचत नसतं, पण तरीही आता मिसफायरच्या प्रेमासाठी राया पुढे आलेला असतो. आता लगेच दादाचा हात खाली करतच राया लागतो, मिसफायरचा भाऊ आहात ना तुम्ही? दादा मला तुमचा अपमान करायचा नाहीये, मिसफायर तुमची बहीण आहे, तुमचा सगळा तिच्यावरती अधिकार आहे, तुम्ही काय बी करू शकता, पण माझं मिसफायरवरती खूप प्रेम आहे आणि तिच्यावरती हात उचललेला मला चालणार नाही. आता मात्र नाना जीजी सगळेजण रायाकडे बघत असतात. मंजिरीला मात्र खूपच बरं वाटतं. मंजिरी प्रेमाने रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो दादा, मिसफायरवरती हात उचललेला मी खपून घेणार नाही, कारण माझं मिसफायरवरती जीवापाड प्रेम आहे आणि मला तिच्याशी लगीन करायचंय. शंतनूला मात्र खूप राग येतो. तेव्हा मंजिरी लगेच रायाकडे बघतच त्याचा हात पकडत दादाला म्हणू लागते, दादा बघितलं, अरे कधीतरी डोळ्यातनं आग ओतणारा हा राया आज तुझ्यासमोर मान खाली घालून उभा आहे. अरे हा राया माझ्या प्रेमासाठी काहीही करू शकतो, माझा राया माझ्यासाठी त्याची दुनिया बदलू शकतो, तर माझ्या प्रेमासाठी तुझं मन नक्की जिंकू शकतो दादा. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हे ठरवणारी तू कोण मंजिरी? तुझ्या आयुष्याचे सगळे निर्णय मी घेणार आहे. त्यामुळे हा राया तुझ्या प्रेमाच्या लायकीचा आहे की नाही, तुझ्याशी लग्न करू शकतो की नाही हे मी ठरवणार आणि त्यासाठी मी म्हणेल तेच या रायाला करावं लागेल. बोल, विचार त्याला मान्य आहे की नाही? तेव्हा राया लगेच मिसफायरचा हात असा हातात धरून दादासमोर धरतो आणि म्हणू लागतो, मिसफायरच्या प्रेमासाठी तुमच्या शंभर अटी पूर्ण करायला तयार आहे हा राया. हा राया काय बी करू शकतो, फक्त तुम्ही सांगा काय करायचंय ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागतो, बघितलं दादा, राया माझ्यासाठी काहीही करू शकतो. अरे आजपर्यंत त्याने प्रत्येक वेळेस माझी मदत केली आणि माझा राया माझ्या प्रेमासाठी तुझी कुठलीही परीक्षा देऊ शकतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हो ना, मग त्याला म्हणा तयार राहा, आता मी ठरवणार मंजिरी. आणि मुळात म्हणजे मंजिरी, तुला एवढं सगळं सांगितलेलं असून मी तिकडे हॉस्पिटलमध्ये तडफडतोय, माझा जीव जायची वेळ झाली होती, पण तरीही तू इकडे साखरपुडा करत होती. मंजिरी, हे मला पटलेलं नाही. तेव्हा मंजिरी लगेच म्हणू लागते, दादा. त्याच वेळेस शंतनू हात वरती करतो आणि म्हणू लागतो, बाद झालं मंजिरी, मला या विषयावरती आता काही बोलायचं नाहीये. तुझ्या मनात काय आहे काय नाही हे सगळं मला कळलंय. त्यामुळे मंजिरी हा विषय इथेच बंद होणार असे म्हणून आता रागातच शंतनू दादा आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस मंजिरीला मात्र वाईट वाटतं, ती आता आपल्या दादाला थांब असे म्हणत असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघ बघ मंजिरी, काय परिस्थिती झाली आज तुझी. अगं एवढ्या वेळा मी तुला कळकळून सांगितलं मंजिरी, तू मला या घराबाहेर काढलं, धक्के मारून मला या घरातनं बाहेर काढलं, माझ्या आयुष्याची वाट लावली मंजिरी, पण तरीही मी आपुलकीने तुझ्या मदतीला आले. तुला सांगितलं मंजिरी, तुझा दादा हॉस्पिटलमध्ये जीवाशी खेळ खेळतोय, पण तरीही तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. बघ मंजिरी, तुझ्या त्या एका चुकीमुळे आज काय परिणाम होत आहेत. बघ मंजिरी, त्या एका चुकीमुळे एकतर आज तुझा दादा तुझ्यापासून दूर जाईल, नाहीतर तुझा हा राया तुझ्यापासून दूर जाईल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू तू शांत हो, हे सगळं तू भडकवते दादाला बोलून. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी विसरू नको, मी तुला सांगत होते पण तू माझं ऐकलं नाही. त्यामुळे मंजिरी आता तुझ्या आयुष्याची वाट लागणार आहे. या शशिकलाचे शब्द लक्षात ठेव, कारण या शशिकलाचं ऐकलं नाही ना तू, त्यामुळे आज एका चुकीमुळे तुझ्या या घरात आग लागली मंजिरी, आग. आणि ही आग आता विझवणार नाही, या कधीच विझणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला आग लावायचं काम तूच करते ना, ते तुला चांगलं जमतं. आणि मुळात म्हणजे तुझ्या प्रश्नांची उत्तरं मी देते. मी सांगू का हे सगळं का करते तू? कारण तुला ना दुसऱ्यांचं सुख बघवत नाही ना, म्हणून हे सगळं करते. आणि शशिकला एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही आग लावायचं काम कर, पण तरीही आम्ही ती आग शांत करू शकतो, एवढं लक्षात ठेव. तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हातारे गप्प बसायचं, आणि माझ्याशी नीट भाषेत बोलायचं. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही बोलणार, चल निघ इकडनं. आणि शशिकला, अगं एवढं थोबाड फोडलं तरी तीनदा इकडे यायला लाज नाही वाटत तुला? अगं जा ना, निघ इकडनं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हातारे अजूनही तू माझ्या गालावर जी चापट मारली ना तिचा आवाज मी अजून विसरले नाहीये. त्यामुळे म्हातारे नीट लक्षात ठेव, तुझ्या या घरातील प्रत्येक माणसाची राख रांगोळी करणारी ही शशिकला तुझं हे घर उद्ध्वस्त करणारे. आता मात्र सगळेजण शशिकलाकडे बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तुम्ही माझ्या आयुष्याची वाट लावली ना, आता बघा तुमच्या या घरात शशिकला कधी सुख आनंद येऊ देणार नाही, एक एकाची वाट लावणार. म्हातारे तुला काय वाटलं, या मंजिरीच्या मागे लागले म्हणून फक्त या मंजिरीची वाट लावणार नाही, या प्रत्येकाची वेळ येणार आणि प्रत्येकाची चिता ही शशिकला संपवणार. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा म्हातारे, तू जी माझ्या गालावर थप्पड मारली ना त्याचं उत्तर तुला लवकरात लवकर मिळणार. आणि नीट बघ थेरडे, माझ्या डोळ्यात नीट बघ, सुडाची आग दिसते ना, मग त्याच आगीत मी तुझ्या या घराची राख रांगोळी करणार. माझ्या डोळ्यातली सुडाची आग तुझ्या या घराची राख करणार, नीट लक्षात ठेव म्हातारे. आणि आता ही शशिकला असं मोठं काहीतरी करणार ना, तुझं हे घर संपणार. तू जी माझ्या गालावर थप्पड मारली ना म्हातारे, त्या थप्पडचा आवाज अजूनही माझ्या कानात घुमतो. त्यामुळे तुझ्या या घराच्या तीन पिढ्या तरी बर्बाद होणार. माझे शब्द लक्षात ठेव, शशिकलाचे शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, त्यामुळे म्हातारे नीट लक्षात ठेव. असे म्हणून आता रागाच्या भरातच शशिकलाने खूप काही शाप इथे मंजिरीच्या, जीजीच्या सगळ्या घरच्यांना दिलेले असतात. आता मात्र सगळेजण घाबरतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मंजिरी आता घरात येताच आपल्या दादाला समजावू लागते, दादा रायाबद्दल तुझा गैरसमज झालाय. तेव्हा लगेच आता शंतनू म्हणू लागतो, मंजिरी तुझ्या आयुष्यातले निर्णय घेणारी तू कोण, ते सगळे निर्णय मी घेणार आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे दादा, माझ्या आयुष्यातले आजपर्यंतचे निर्णय तूच घेतले आणि इथून पुढचे निर्णय तूच घेणार मंजिरी. हे तुला सांगते दादा, तूच माझे निर्णय घेऊ शकतो. तू जर म्हणाला की तू रायाशी लग्न करू शकत नाही, साखरपुडा करू शकत नाही, तर ही मंजिरी एका पायावरती तयार आहे दादा. तर आजपासून ही मंजिरी रायाला भेटणार सुद्धा नाही. पण दादा, माझा राया माझ्यावरती खूप प्रेम करतो, तो माझ्यासाठी काहीही करू शकतो, त्यामुळे तुला एक संधी त्याला द्यावीच लागेल. तेव्हा शंतनू लागतो, ठीक आहे, मी एक संधी द्यायला तयार आहे, त्या रायाला उद्या पाच वाजता मला भेटायला सांग. तेव्हा आता ठरल्याप्रमाणे राया पाचला शंतनूला भेटायला येणार असतो. पण आता घोरपडेच्या माणसाने ही बातमी घोरपडे आणि शशिकलापर्यंत पोहोचवलेली असते. त्यामुळे आता घोरपडे लगेच शशिकलाला म्हणतो, शशिकला आपल्याला असं काहीतरी करावं लागेल जेणेकरून हा राया त्या शंतनूला भेटणारच नाही. असे म्हणत आता लगेच घोरपडेच्या गुंडांनी कामाला सुरुवात केलेली असते. रायाला आता गावात झाडाखाली जे तलाव असतं ना, त्या तलावाच्या पाण्यात बांधून ठेवलेलं असतं आणि ते तलावात पाणी सोडलेलं असतं. त्या तलावातलं पाणी फुल आता रायाच्या डोक्यापर्यंत येणार. पण मात्र या सगळ्यातनं आता राया कसा वाचणार आणि कसा राया मिसफायरच्या प्रेमाच्या परीक्षेत पास होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.